नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी SudamJogale तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मंडळी, आता आम्ही निघालो आहोत, दुसरा भाग आपला चालू होत आहे आहोत तलावाच्या जवळ इथं आमच्या, आणि इकडे आहे आमचे महादेवाचं मंदिर, शिव मंदिर. आणि चला, किती छान वाटते पहा.
त्यानंतर दोन हजार नऊ पासून आपण सतत ऐकतोय की याचं सुशोभीकरण होतं, चांगलं पर्यटन स्थळ होऊ शकतं इथलं आपल्या गावाचं तरी.
नक्की.
येस,
हे बघा तर
अमोल इकडे बघ ना, टॉवेल. हां, इकडे आमचा अंजप गावातील तलाव आणि इकडे आमचं साजन बुवा. हाय कर एकदा. हां
हा सेकंड पार्ट बघा तुम्ही आता, याच्यामध्ये काय काय दाखवतं ते बघा. आंबे, आणि इथून आम्ही थेट नदीवरती जाणार आहेत.
हां, नदीवरती एन्जॉय करायला भेटणार, मजा करायला भेटणार.
चला या, चला पाहूया पुढे.
आणि तो मी कदाचित आम जर जास्त मोठी व्हिडिओ झाली तर तो देखील आम्ही तिसरा भाग देखील करणार. जेवढी कमी व्हिडिओ होईल तेवढा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
त्यामुळे
किती तुम्ही रस्ता पाहू शकता, बाजूला पूर्ण जंगल आहे आणि रस्ता देखील आम्ही कसं शोधून काढलं ते पहा. आणि खूप जंगल आहे बाजूला, तिथनं आम्ही निघून जात आहे. आता रस्ता आम्ही शोधलेला आहे जाण्यासाठी खास. मंडळी आता हे पहा, आता आम्ही आता निघत आहोत. खूप ऊन लागतोय, गरमी देखील खूप आहे. साजन चालेल का तू, काय करतो? आणि मला असं वाटतं आपण आता कोणत्या आंब्याखाली पोहोचलो रे? राता आंब्याखाली ना? हां, राते आंबा. आंबे नाही त्याला, राते आंब्याला. आणि इकडे सर्वजण जांभूल जांभूल खातात, जांभळे खातात. इकडे जंगल खूप छान आहे आणि इकडे झाडं देखील बघा, पहा तुम्ही किती खूप भारी झाडं.
जर आपण नाऱ्या नारा जी आपण होल पाहिलेली, नाऱ्याची जी जमीन पाहिलेली, ते सगळं जे पाणी जे आहे ते इथे येत असतं. आणि हा जो ओल आहे हा पावसामध्ये अगदी रौद्र रूप धारण केलेलं असतं या ओलाने.
आणि इथून पुढे जाऊन नदीला भेटतो.
या तिकडे जाऊन भेटतो आणि आपण ते पण पाहणार आहोत.
हम्म. ही नदीची वाट आहे, शॉर्टकट रस्ता आहे.
आला जांभळं जांभळं जांभळं.
डांबर से जाने वाला रोड भी आहे आणि हा एकदम शॉर्टकट रस्ता आहे आमचा नदीवरती जाण्याचा.
हम्म.
जमीन उखललेली आहे आता. हम्म कशाला?
जमीन पाहिलेली तर सगळं जर पाणी जे इथे येत असतं.
मंडळी हा आहे उंबराचं झाड आणि वरती उंबर देखील आहेत.
हा जो होल आहे हा पावसामध्ये अगदी रौद्र रूप धारण केलेलं असतं या ओलाने.
छोटे छोटे फळं पकडले उंबराचे. हे पहा तुम्ही किती चांगले भेट
आणि इथून पुढे जाऊन नदीला भेट.
या पुढे जाऊन नदी भेटणार आणि आपण ते पण पाहणार आहोत पुढे.
दिसतात ते माहिती नाही, पण तुम्ही पहा. हे बघा मंडळी, हा ओल आहे आणि याला आता थोडे सुंदर पा पावसाचे पाणी खूप येणार आहे.
ओके, तर आता आपण जाणार आहोत देवीच्या टेपाला आणि
मंडळी आता आपण देवीच्या टेपाला जात आहोत. आता आता समोरच देवीचा टेप आहे आपल्या.
आपण जसं पार करतो
हे पहा, तुम्हाला मी दाखवतो देवीचा टेप.
तुम्ही पाहिलं इकडचं जे जंगल दिसतं आंबा
हा जो जंगल दिसतो हा देवीचा टेप बोलतो याला.
जंगल आहे.
परत आवाज एकदा.
हो, आवाज आला पाहिजे हा का.
म्हणजे तुम्हाला आता मी देवीचा टेप दाखवतो आणि जे कव्हर करायला भेटेल ते कव्हर करणार आहे आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
देवीचा टेप इथून सुरुवात होते.
आणि रस्ता तुम्ही दे रस्ता देखील तुम्ही पाहू शकता कसा आहे.
देवीचा या जंगलाला इथून सुरुवात होते आणि तुम्ही उजव्या आणि डाव्या बाजूला पाहू शकता, खूप घनदाट जंगल आहे.
हे रस्ता पहा कसं जायला, खूप जंगल झालेलं आहे
यस, खूप वर्षापूर्वी ज्या वेळेस माझ्या लहानपणी मी इकडे आंब्याना यायचो त्यावेळेस हे मालरान होतं, म्हणजे जे तुम्ही आता जाळ्या वगैरे पाहतात
इकडे. मंडळी खूप जंगल झालेलं आहे आता.
ओपन ओपन एरिया होता. फक्त आता ते
पुढे करवंदाची जाली असेल तर कुठे अजून काय अशा प्रकारे झाले हे पहा.
जाळी वगैरे झालेले आहेत, इथे झाडे झालेली आहेत.
म्हणजे पूर्ण जे माल होते ते माल राहिलेले नाही आता.
या दिवसात आपण जूनच्या महिन्यामध्ये आहोत, एवढी दाटी दिसते झाडांची. मला वाटतं जुलै महिन्यामध्ये इथे आपण येऊ शकत नाही, घनदाट. मला वाटतं बदाड्याला अमरावती त्यामध्ये हा आंबा देखील आपल्याला दिसतो, परंतु बदाड्या आंबा त्याचे फळ जे आहे ते मोठं असतं, मोठा फळ असल्यामुळे याला बदाड्या बोलायचे.
मंडळी आता आम्ही पोचलो आहोत बदाड्या आंब्याखाली आणि तुम्हाला दाखवतो किती मोठा आंबा आहे. त्याचा विस्तार पहा तुम्ही. हे पहा
आणि आंबा चविष्ट आहे. आणि
मंडळी, हा पहा बदाड्या आंबा किती मोठा आहे, विस्तार खूप मोठा आहे त्याचा.
देखील वेली झाडं पाहिलं त्याला कशा वेली होत्या, सेम याचं पण आहे, याला देखील वेली आलेल्या आहेत. आणि याचे जर ज्यावेळेस तुम्हाला आंबे हवे असतील कसं येतं खरं तर आम्हाला पलीकडे जायचं आहे, पलीकडे आंब्याची आणि जांभळाची झाडे आहेत, परंतु तिकडे जायला वाट नाही आहे.
मंडळी हे पहा करवंद, कोकणातील रानमेवा करवंद.
हा जो रस्ता बाहेर जातो आतमध्ये देवीचा जे रान आहे
हे पहा, आणि खूप करवंद आहेत मंडळी. हे पहा
हा रस्ता सुद्धा आहे मला वाटतं, कारण
खूप करवंद आहेत मंडळी. या खायला या मंडळी करवंद खायला या. कोकणातील रानमेवा ज्याला बोलतात हे करवंद.
आजही येते.
मंडळी जंगलामध्ये पक्ष्यांचा आवाज तुम्ही पहा.
मंडळी हे पहा तुम्ही, जे कोकणामध्ये करवंद कशा प्रकारे घेऊ शकतो आपण. जर आपल्याकडं पिशवी नसेल तर आपण असं पलसाचं झाड झाडाचं पान आहे आणि याचं असं डोमा बोलतात आणि याच्यामध्ये आपण घेऊ शकतो. आणि चला असं आपण आता केलेलं आहे. आणि पहा मंडळी, आता आपण हे आहे पलसाचं पान आणि याच्यापासून आता डोमा कसा बनतो ते दाखवतो, जेणेकरून करवंद जांभळं आपण जर आपल्याकडे पिशवी नसेल तर आपण नेऊ शकतो. त्याला असे घ्यायचे आणि असे करायचे, त्याच्यानंतर अशी काडी घ्यायची, नंतर हे असे लावायचे, जेणेकरून आपला हा डोमा तयार झाला. आणि याच्यामध्ये आपण करवंद जांभळं घेऊन जाऊ शकतो आणि वरती पण त्याला पान लावायचे जेणेकरून ते पडायला नको. अशा प्रकारे हा होता डोमा झालेला आहे.
ज्यावेळेस आपल्याकडे बॅग वगैरे नसेल ना त्यावेळेस अशा गोष्टी आपण करत असतो.
मी तुम्हाला जो झाड दाखवत आहे तो एक वैशिष्ट्य तुम्हाला दाखवतो. फळं देखील किती मोठं, त्याला बोलतात कुंभीचं झाड असे बोलतात, त्याचं नाव कुंभीचं झाड आहे, ते तुम्हाला दाखवतो मी. हे फळं पहा मंडळी तुम्ही, मंडळी हे फळं पहा, त्याचं कशी मोठे मोठे फळं आहेत आणि याला कुंभीचं झाड असं बोलतात. हे पहा खूप फळं आहेत मंडळी, हे पहा हे पहा मंडळी खूप फळं आहेत त्याच्यावरती. मंडळी तुम्हाला जी आम्ही आमच्या अंजप गावातील जंगलातील माहिती देत आहेत, जी झाडांची माहिती देत आहेत, ते तुम्हाला कशा प्रकारे आवडली ते देखील आम्हाला कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. कारण का खूप असं असतं की कोकणामध्ये पाहण्यासाठी पण कोण जंगलामध्ये जात नाही आणि तुम्हाला दाखवत नाही, तेच आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. सचिन, कसं वाटतं तुला आपल्या जंगलामध्ये फिरायला?
खूप छान वाटतंय आणि आपण पाहू शकता आपल्या इकडे जंगलामध्ये नवीन नवीन झाडे आपल्याला बघायला मिळतात, नवीन नवीन आयुर्वेदिक जे वृक्ष आहेत, जडीबुटी आहेत, त्यांच्याबद्दल आपल्याला माहिती मिळते.
आणि जे आता बघा इकडे जंगल पण किती भरलेले पहा, ते भरपूर आहेत. हे पहा थोडं झूम होतं ते आम्ही कट करतो. हां हे पहा, आणि आमची मित्रमंडळी पुढे आहेत, तर चला आपण त्यांच्याबरोबर जाऊया. मंडळी हे पहा, ज्यावेळेस वारा पाणी झाला भरपूर झाला होता त्यावेळेस असं आंब्याचं झाडाची फांदी पडली. हे पहा हे कसा फाटा पडलेला आहे पहा, पण दिसणार नाही. बोल पुढं बोल,
झाडावर आंबा आहेत रे, फक्त नजर
कडक पाहिजे का?
जवळी पाहिजे.
मंडळी हा रस्ता पहा उतरण्यासाठी कसा आहे आणि अशा रस्त्यामधून आता आम्हाला खाली उतरायचं आहे. इकडे रस्ता देखील नाही जायला. मंडळी हा रस्ता पहा आणि तुम्हाला आता मी रस्ता दाखवतो. रस्त्यामधून ह्या उतरायचा आमचा रस्ता आहे, माहिती नाही कसा उतरायला भेटेल, शक्यतो पडायला पडू पण शकतो.
या सुदामजीतून ट्राय करतायत, पडले तर आमचे नाही, खूप आले तर आमचे.
हां मंडळी रस्ता पहा तुम्ही कसा आहे <laughs> आणि खूप भयानक रस्ता आहे. आणि अशा रस्त्यातून उतरायला ना इथे जर घुसायला पण रस्ता नाही. पण रस्ता अशा प्रकारे होता की उतरायला जागा पण होती, तशा ठिकाणी आम्ही उतरलो आहोत.
तर चला आता आम्ही आता अजून पुढे पुढे निघत आहोत, कुठे काय असेल ते ते दाखवण्याचा प्रयत्न करतो.
वा, जांभळे संभाजीला जांभळे आहे.
आणि त्यानंतर नदीवरती आंघोळ धुण्यासाठी खास इकडे जांभळं आहेत. आणि आपण जो डोमा जो तयार केला आहे ती व्हिडिओ शूट आपली आता तानाजीने केली आहे, ते तुम्हाला दाखवतो नंतर मी. आणि त्याच्यामध्ये कशी जांभळं ठेवतो ते तुम्हाला दाखवतो आता. हे पहा मंडळी, हा डोमा तयार केला आपण आणि त्याच्यामध्ये आपण जांभळं घेणार आहोत.
अरे बाबा, ठीक आहे, ये ना जांभळं, जांभळं पहिले दाखव, नंतर आमची
हे जांभळं कसं डोमा करायची
हे बघा जांभूळ, ह्याच जांभळाचा इकडे काटा टोचला होता, टोचल्यामुळे तिचा कलर बदललेला आहे.
जांभळाचा काटा टोचला होता का तुझ्या जागेवर?
सर्वांचं दाखवा का असं
हम्म.
काय बोलला आम्हाला तुम्ही,
एकदा असेच काही मित्र मित्र असे फिरायला आले होते, तेव्हा एकाला गाणं सुचलं, जांभूल पिकल्या झाडाखाली
हम्म.
ढोल कोणाचा वाजतो.
वाजत.
तेव्हा तो गाणं फेमस झाला.
त्यानुसार मग या झाडाला जांभूल असं नाव पडलं.
आणि ती व्यक्ती होती महादो महानोर काहीतरी, महानोर ना सर?
मंडळी मी आता तुम्हाला दाखवत आहे जे पावसाळी आमच्याकडे मासे कसे प्रकारे पकडले जातात त्याचा एक छोटंसं तुम्हाला उदाहरण दाखवण्यासाठी आपल्याकडे क्यू म्हणून क्यू बोलतात, ते क्यू दाखवतो. उदाहरण असे असतो पहा तुम्ही मंडळी, हे पहा, याला बोलतात क्यू. हे पहा क्यू असं असतो, इकडून पाणी येणार. आता इकडे पाणी नाही पण पाणी ह्या साईडून येणार आणि इकडे मंडळी, जे आता तुम्हाला मी छोटे झाडाची रोपं दाखवत आहे, त्याला तर झाड देखील बोलता येणार नाही का, छोटं रोप आहे एकदम. तर त्याला हात लावल्यानंतर त्याची पानं वगैरे बंद होतात. त्याला आमच्याकडं लाजालूचं झाड झाड असे बोलतात. तर तेच मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे आता. चला आता तुम्हाला मी ते दाखवतो. हां मंडळी, आता हे तुम्हाला दाखवतो. जर झाडाला हे हात लावल्यानंतर बघा हे पानं कशी त्याची बंद होतात. हे पहा, याला लाजूलू बोलतात. आणि हे जंगलामध्ये तुम्हाला रानामध्ये नक्कीच दिसणार. हे पहा, म्हणजे प्रत्येक ठिकाणी तुम्ही जर पाहाल तर कोकणामध्ये वेगवेगळी झाडं, वनस्पती वेगवेगळी तुम्हाला दिसणार. हे पहा, म्हणजे याचे झाडाचे पानं बंद होणार आणि थोड्या वेळानंतर हे परत नाही खुलणार आहेत. मंडळी, आता आम्ही रिव्हर साईडला चाललो आहे आणि इकडे आता पुढे नदी आहे, तर तिकडेच आम्ही जात आहोत.
हम्म
चला आता आम्ही आंघोळ वगैरे धुणार, मजा करणार, ते पोहणार आम्ही.
धुणार ना, आंघोळ करणार.
चला आता ते देखील आम्ही तुम्हाला दाखवत आहोत.
आंघोळ धुवायची नसते असते.
आणि मंडळी, आता आम्ही पुढे जात आहोत, त्याच्या पुढे शेत आहे, तो साधीन जोगले आणि सचिन जोगलेचा, ते आता तुम्हाला मी दाखवतो शेत वगैरे.
आणि दोघे सख्खे मालक किती आमच्या सोबत आहेत.
हां, दोघे सख्खे मालक आमच्याबरोबर. इकडे हा छो मोठा आणि हा छोटा इकडे. मंडळी, हा पा, हा इकडे जो शेत आहे हा सचिनचा आणि साधीनचा आहे, दोघे सख्खे भाऊ आहेत. हे पा, आता सचिन त्याच्या शेतामध्ये उतरलेला आहे. हे पा मंडळी, सचिन तिकडे काय आहे? नाही.
आडवा कर मोबाईल.
हे पहा मंडळी, आम्ही कसे बांधावरून चालतो.
चलो
हे कोकणामध्ये पद्धत आहे की बांधावरून जायचे. पद्धत आहे आमचा साजन जोगले.
पूर्ण असं इकडे घे. पुन्हा मागतो कॅमेरा मारतो. पुन्हा आमच्या कॅमेरा मार. बाबू नको दगड मारू.
इकडे आहे संदीप जोगलेचं घर.
संदेश
हा नानी, हा फिरायला निघला इकडं. मंडळी, आता आपण पोचलो आहोत नदीवरती आणि तिथे आमचा संदेश जोगले राहतो, त्याचंच घर तुम्हाला मी दाखवतो.
हा चल मस्त पोहायला भेटेल, पोहायला भेटेल.
आणि संदेश आहे की माहिती नाही. आता संदेश म्हटलं तर तुम्हाला थोडा अनुभव आला असेल कोण आहे, ज्या मुलाची तब्येत आहे जसं आमच्या ग्रुपमधला तो संदेश जोगले. तर चला मंडळी, आता ही व्हिडिओ इथंच थांबवतो. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला अशाच आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला मंडळी, बाय बाय मंडळी.